आज आपण बनवणार आहोत वेगळ्याच प्रकारची अंड्याची भाजी. अंड्याच्या भाजीकरता लागणारं साहित्य: लसूण घेतला, एक मिरची, आलं आणि कोथिंबीर आणि दोन टोमॅटो घेतले, त्याची प्युरी करून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे मी वाटण करून घेतलं आहे. दोन टोमॅटोची प्युरी करून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी दोन टोमॅटोची प्युरी करून घेतली. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेते. तेल गरम झालेलं आहे, वाटण टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. टाकून घेऊ एक चमच हळद, दोन चम्मच मिरची पावडर, एक चम्मच जिरा पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला. प्रकारे मिक्स करून घेऊया. दोन टोमॅटोची प्युरी केली होती ती टाकून देते. मिक्सरच्या भांड्यात मी थोडं पाणी घेतलं ते टाकून देते. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. मसाल्याला उकळी आलेली आहे. आता आपण अंडा टाकून देऊया. बघा, मी चार अंडी टाकून दिलेले आहे. आता झाकण ठेवून शिजवून घेऊ. बघा, आपली अंड्याची भाजी खाण्याकरता तयार आहे.